DARYAPUR तालुक्यातील कळाशी हे गाव आणि गावाजवळच असलेले वाघाडी प्रकल्प सध्या चर्चेचा विषय बनला आहे. निर्माणाधीन असलेल्या वाघाडी प्रकल्पाचे जवळपास 98% पूर्ण झालेले काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे असल्याचे झालेल्या चौकशीत निष्पन्न झाले असून प्रकल्पाच्या बांधकामात झालेल्या करोडोचा भ्रष्टाचार सर्वदूर उघडकीस आला आहे. वाघाडी प्रकल्पात चालत असलेला भ्रष्टाचार आता जनतेसमोर आलेला असून अधिकारी आणि ठेकेदारांच्या मुसक्या आवळून त्यांच्या हातात बेड्या पडणार असल्याचे गावकऱ्यांनी भाकीत केले आहे. हा संपूर्ण प्रकार गावातील समाजसेवक, प्रकल्पग्रस्त आणि ग्रामपंचायत सदस्य अभिषेक गावंडे यांनी उघडकीस आणला असून अभिषेक गावंडे हे ग्रामपंचायत सदस्य या नात्याने होत असलेल्या धारणीच्या कामाची पाहणी करण्यासाठी गेले असता अत्यंत निकृष्ट दर्जाचे काम होत असल्याचे त्यांच्या लक्षात आले. त्यांनी अनेक वेळा त्या संदर्भात संबंधितांना तक्रारी केल्यात, परंतु त्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नाही. परंतु गावंडे यांनी आपला पाठपुरवठा सतत चालू ठेवत एक जागृत नागरिक म्हणून त्यांनी धरणाच्या निकृष्ट बांधकामामुळे भविष्यात होणारी जीवितहानी लक्षात घेता सदर प्रकरणाची रीतसर लेखी माहिती निवेदनाद्वारे जलसंपदा राज्यमंत्री बच्चू कडू यांना दिली. बच्चू कडू यांनी हे प्रकरण गांभीर्याने घेत चौकशीसाठी अधिकाऱ्यांची नेमणूक करून चौकशी करण्याचे आणि धरणाच्या कामाचे परीक्षण करण्याचे आदेश दिले होते. चौकशी आणि परीक्षणादरम्यान स्पष्ट दिसून आले की वाघाडी प्रकल्पात वापरण्यात आलेले सामान हे अत्यंत निकृष्ट दर्जाचे होते असे चौकशी अहवालात दिसून आले. या संपूर्ण प्रकरणाचा भांडाफोड झाला असून वाघाडी प्रकल्पामध्ये दोषी असणारे अधिकारी आणि ठेकेदारांवर संबंधित सर्वांवर कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याचे शासन स्तरावरून सांगण्यात आल्याचे अभिषेक गावंडे यांनी सांगितले असून आधीच गावकऱ्याची शेकडो एकर जमीन प्रकल्पाच्या कामासाठी अत्यंत कवडीमोल भावात सरळ खरेदी करून देशोधडीला लावली असताना प्रकल्पग्रस्तांना जीवाने सुद्धा मारण्याचा प्रण प्रशासनाने घेतला आहे का, असा संशयात्मक प्रश्न निर्माण झाला असल्याचे विदर्भ बळीराजा प्रकल्पग्रस्त संघर्ष समितीचे अध्यक्ष मनोज चव्हाण यांनी म्हटले आहे. अभिषेक गावंडे यांनी घेतलेल्या योग्य वेळी योग्य पावलामुळे भविष्यात होणारे मोठे अघटित संकट टाळता आले. यासाठी सर्वत्र अभिषेकवर कौतुकाचा वर्षाव होत असून यामुळे इतर प्रकल्पांवर सुद्धा प्रेरणा मिळाली असून अनेक प्रकल्पांवरील भ्रष्टाचार निश्चित उघडकीस येईल असे विदर्भ बळीराजा संघर्ष समितीचे केंद्रीय कार्यकारिणी सदस्य विकास राणे यांनी म्हटले आहे. Bureau report, Vidarbha news, Daryapur.